सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेले खूप दिवस झाला आपण पोलीस भरती असेल, त्याचप्रमाणे वनरक्षक असेल, दारूबंदी विभाग असेल, राज्य उत्पादन शुल्कामधील आणि इतर भरतीविषयी योग्य ते मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोच करत असतो. गेले काही दिवस झालं काही कारणास्तव तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता आलो नाही, पण आता खूप गोष्ट महत्वाची की सर वनरक्षकबद्दल जे की चुकीची माहिती या सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा काही चॅनल्सवाले असतील किंवा काही गोष्टी असतील जे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहेत, म्हणजे वनरक्षक वनसेवक याच्यामध्ये काय फरक आहे हे सुद्धा माहित नाही. मी बघितलं ही भरती पडणार आहे, ती भरती पडणार आहे, खूप मोठं काहीतरी आलंय आणि मग त्याच्यातनं मग ही पुस्तके विकायची, ही ऍडमिशन करून घ्यायची, असं तसं सगळीकडे चालू आहे. काही विद्यार्थ्यांनी खूप सारे मेसेज केले की सर प्लीज खरंच वनरक्षकची भरती पडणार आहे का, तुम्ही मार्गदर्शन करा, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती पडणार आहे का की बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वगैरे पद काहीतरी सांगितलं जात. तर एक गोष्ट खूप महत्वाची की सोशल मीडियाला सुद्धा विनंती करतोय, जे काही गायडन्स करणारे असतील, कोचिंग करणारे असतील, त्या सुद्धा सर्वांना विनंती करतोय की पहिला पूर्ण माहिती घ्या आणि मगच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करा. कारण की जे आता पेरलं गेले तेच उगवते, लक्षात ठेवा. कारण की विद्यार्थी हे आपल्यावरती विश्वास ठेवून आपल्यावरती विश्वास ठेवून ते पुढे जात असतात, त्यामुळं त्यांची दिशाभूल न होता त्यांना योग्य ते मार्गदर्शन करा. तात्पुरता दिलासा हा नसावा, लक्षात ठेवा. मी थोडक्यात सांगतोय की पांगळी साथ कोणाला द्यायची नाहीये, शेवटपर्यंत त्याने विद्यार्थ्यांना नाव काढलं पाहिजे, जरी तो हारला तरी सुद्धा लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय की आजचा व्हिडिओ हा फक्त वनरक्षक आणि वनसेवक किंवा वन विभागातील जे चुकीचं दिशाभूल झालेली आहे किंवा जे काही चुकीच्या गोष्टी होतात त्याच्यावरती असणाऱ्या, यानंतर वनरक्षकच्या पदासाठी काय काय अर्हता असेल, त्याची पात्रता काय असेल, त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं गणवेश असतो किंवा पेमेंट कशा पद्धतीनं असतं, त्यासाठी अटी काय आहेत, शैक्षणिक पात्रता काय आहे, या फिजिकल कशा पद्धतीने असणार आहे, लेखी कशा पद्धतीने असणार आहे, गेल्या वेळी कशा पद्धतीने झालेली होती, किती जागा होत्या, यावेळी किती जागा पडतील, ह्या नंतरच्या गोष्टी आहेत. पण पहिला गोष्ट खूप महत्वाची की सोशल मीडियाकडून ज्या काही चुकीच्या माहिती ह्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत त्याच्याविषयी पहिला दिशाभूल जे झालेलं ते आपण आता दूर करूयात. तर सुरुवातीला एक विनंती करतोय की अशाच योग्य माहितीसाठी तुम्हाला विनंती करतोय की पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचे. सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला पोच केली जाते. गेले दोन चार दिवस झालं वनरक्षकाचे ऍड पडणं म्हणून सांगितले आणि त्याच्या खाली पदे देतात की बारा हजार नऊशे एक्क्याण्णव आणि मग वन वृत्तानुसार सगळी पदं द्यायला लागलेत. पण एक गोष्ट खूप महत्वाची आहे की वनसेवक ही पोस्ट वेगळी आहे आणि वनरक्षक ही पोस्ट वेगळी आहे. वनरक्षक ही पोस्ट जी आहे ती परमनंट असते आणि वनसेवक ही सीएचबी वरती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरली जात होती याच्या पाठीमागं. पण बाह्य स्वतःद्वारे अकरा महिन्याच्या कंत्राटी स्वरूपात वगैरे यांचा सोर्स होता आणि त्या पद्धतीने ती भरली जात होती. पण आताच्या घडीला शासनाच्या असं लक्षात आलंय की ह्यांची गरज आपल्याला वर्षानुवर्ष लागलेली आहे आणि गेले खूप वर्ष झाले यांची भरती झाली नाही आणि झाली तर मग कंत्राटी स्वरूपात, निव्वळ कंत्राटी स्वरूपात अकरा महिन्याच्या तत्वावरती किंवा जे काही पिरियड असतो त्या पिरियडवरती त्यांना भरती केलं जात होतं.
पण काही दिवस झालं त्यांची गरज ही कंपल्सरी लागत आहे, त्यामुळं जी काही भरती आहे वन वनसेवकाची ती कंपल्सरी करण्याचा प्रयत्न सरकारचा होता आणि त्याच्यावरती मग एकंदरीत जागा दिलेल्या होत्या की बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा ह्या वनसेवकाच्या होत्या, वनरक्षकाच्या नव्हत्या. तर काल आमच्यासारखे ज्या कोच कोचवाल्यांनी जे स्टेटस वगैरे लावलेले होते त्यांना मी पर्सनली मेसेज केलाय की वनरक्षक आणि वनसेवक याच्यामध्ये फरक आहे आणि तुम्ही जे ऍड लावलेला आहे किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून पेपरला सुद्धा अशा बातम्या गेलेल्या आहेत, मी बघितले कात्रण वगैरे सगळी याच्यामध्ये बघितले, पेपरला आउट झाले की बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकाची भरती चुकीच आहे. वनरक्षक पोस्ट वेगळे आहे, वनरक्षक वर्ग तीनचे आहे आणि वनसेवक ही वर्ग चारचे आहे जी बाह्य स्वतंत्रद्वारे भरली जात होती आणि वनरक्षक वर्ग तीनचे आहे जी परमनंट भरती होती. या दोन्हीतला फरक पहिला समजून घ्या. वर्ग तीन आणि वर्ग चार ह्याच्यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही जे पोस्ट देताय किंवा तुम्ही जे पद देताय बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पद ही वनरक्षकाची नाही आहेत, लक्षात ठेवा, ती वनसेवकाची आहेत आणि वनसेवक आणि वनरक्षक ह्याच्यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पेपरला ज्या बातम्या दिल्या त्या बातमीवरती मी जेवढे काही कोचेस असतील किंवा जे जवळचे असतील त्यांना मी सगळी इन्फॉर्मेशन दिल्यानंतर त्यांनी पर्सनली कॉल पण आले की सर याच्यामध्ये काय फरक आहे ऍक्च्युली, त्यांना समजून सांगितलं. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची दिशाभूल झालेली होती की सर रिसेंटली एवढीशीच भरती पडलेली होती आणि अचानक एका वर्षाच्या पिरियडमध्ये बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकाची भरती कशी काय होऊ शकेल. सो तुमचं चुकीचं आहे, लक्षात ठेवा. याच्यामध्ये वनसेवकाची भरती होती ती आणि त्याच्यावरती अजून सुद्धा कोणत्याही पद्धतीनं जे की जाचक अटी आहे त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीने सरकार चेंज व्हायला तयार नाहीये. जसं की बारावी प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण, बीएमसीला ज्या अटी होत्या की तुम्ही पदवी पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असावा अशा पद्धतीनं, तुमचं टायपिंग कंपल्सरी असावं वगैरे वगैरे, त्या जाचक अटी बीएमसीला कॅन्सल करायला विद्यार्थ्यांनी भाग पाडलेला होता. त्याच पद्धतीनं वनसेवकाच्या सुद्धा जाचक अटी आहेत की त्याच वनवृत्तातील मुलं मुली फक्त फॉर्म भरू शकतायत, बारावी फक्त किमान पास पाहिजे, त्याच्या पुढचं एज्युकेशन असेल तर तो डिस्क्वालिफाय आधीच. सो अशा पद्धतीने ह्या जाचक अटी अजून त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीनं जी आर नाही किंवा कोणत्याही पद्धतीने विचार नाही झालेला, लक्षात ठेवा. पण ज्यावेळी भरती पडण्याची शक्यता त्यावेळी ह्याच्यावरती विचार करून त्यामध्ये सुद्धा चेंजेस होणार हे मात्र नक्की आहे. मग सर वनरक्षकाचे बारा हजार नऊशे एक्क्याण्णव आहेत का? तर नाही आहेत अजिबात, त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. ह्या दोन पदांमधला फरक समजला नाही आणि त्यामुळं ज्यांनी ते पेपरला बातमी दिली त्यांना सुद्धा कदाचित ह्या गोष्टी माहित नाहीत. ते कात्रंनी बघितलं बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकाची भरती आणि मग वनवृत्तानुसार प्रत्येक जाग प्रत्येक वनवृत्तानुसार तिथल्या वन क्षेत्रातील जागा दिलेल्या आहेत. मग कुठं पाचशे, कुठं हजार, तेराशे अशा पद्धतीने जागा काय काय दिलेल्या आहेत, पण त्या वनसेवकाच्या जागा आहेत आणि वनरक्षक आणि वनसेवक याच्यामध्ये फरक आहे एवढं लक्षात ठेवायचं. आता मग सर वनरक्षकाची भरती पडणार की नाही पडणार किंवा वनसेवकाची भरती पडणार की नाही, तर वनरक्षकाची भरती रिसेंटली एक वर्षापूर्वी झालेली होती आणि तदनंतर अजून जागा रिक्त आहेत. आता नवीन म्हणजे मधल्या जो रिक्त जागेचा अहवाल होता त्यानंतर अजूनही जागा रिक्त आहेत. सो एकंदरीत पोलीस भरती जशी पुढे गेली तसं आत्ताच्या घडीला वनरक्षक किंवा वन विभागातील ज्या जागा आहेत, आता सध्या दोन चर्चेचे विषय आहेत, एक म्हणजे वनरक्षक आणि दुसरा म्हणजे वनसेवक.
तर वनसेवक ही गरजेचा विषय, वर्ग चारचा जरी असला तरी सुद्धा त्याच्यावरती पेमेंट वगैरे सगळ्या गोष्टी पाठीमागे दिलेल्या होत्या. त्यांची कामं काय वगैरे, त्यांनी कोणत्या पद्धतीने त्यांची कर्तव्य आहेत, त्यांची जबाबदारी काय आहेत आणि त्या कशा पद्धतीने भरल्या जात होत्या आणि आता त्याची गरज भासल्यामुळं आम्हाला वन वन क्षेत्रातील विविध कामांसाठी वर्ग चारद्वारे जी की वनसेवकाची भरती करायची आहे ती लवकर लवकर पूर्ण करणार असं पाठीमागे सांगितलं होतं आणि त्याच पद्धतीनं वनरक्षकाची सुद्धा भरती पूर्ण करणार असं त्यांनी सांगितलं होतं. अमरावती वन क्षेत्रातील किंवा वन विभागातील जे आर सुद्धा रिसेंटली आलेला आहे की पेसा क्षेत्रातील जे काही पेसा आणि नॉन पेसातले जे काही प्रॉब्लेम आहेत त्याच्यामध्ये त्यांनी डिटेल्समध्ये दिलेले आहेत आणि रिक्त जागेचा अहवाल मागवलेला लक्षात ठेवा. म्हणजे जे प्रॉब्लेम आहेत ते तिथंच जाऊ दे, जे प्रॉब्लेम नाही आहेत त्यांच्याकडून रिक्त जागेचा अहवाल मागितलाय. रिसेंटलीच आठ तारखेचा विषय होता. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय अतिशय महत्वाचा विषय तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता की ही विद्यार्थ्यांची दिशाभूल किंवा विद्यार्थ्यांमध्ये जे काही चुकीचं वातावरण पेरलं गेलंय त्यामुळे विद्यार्थ्यांची दिशाभूल शंभर टक्के झालेली आहे. सो वनरक्षक आणि वनसेवक या दोन्ही पदांमधला फरक थोडक्यात मी सांगितलेला आहे आणि एकंदरीत भरती पडणार की नाही पडणार तर ह्या दोन पदांपैकी जी पहिला पडेल त्यातल्या त्यात वनसेवकाचा पॉसिबिलिटी जास्त आहे, पण ही चर्चेचा मुद्दा होणार आहे शंभर टक्के. कारण की जसं बीएमसीला पंधरा दिवस घेऊन परत एक महिना भरती पुढे गेलेली होती आणि त्यांना जाचकाठी कॅन्सल कराव्या लागल्या होत्या आणि त्याच पद्धतीनं या वनसेवकाची जर भरती पडली तर सुद्धा इथं जाचकाठी कॅन्सल होणार हे मात्र नक्कीच. कारण की असं कधी नाही, कारण की ही भरती पडून दहा बारा वर्ष झाले असतील. सो अशा पद्धतीनं हे वनसेवकाची भरती जर त्यावेळी जर बारावी पास असणारे विद्यार्थी जर एज्युकेशन घ्यायचंच नाही म्हणलं त्यांच्या तत्वानुसार फक्त बारावीच पास पाहिजे, पुढे हायर एज्युकेशन नको आहे आणि हायर एज्युकेशन असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही म्हणे, हा कोणता नियम आहे? त्यावेळीपासून मग त्या विद्यार्थ्यांनी फक्त बारावी पासवरती थांबायचं होतं, एज्युकेशन घ्यायचंच नव्हतं, शैक्षणिक हक्कच नाही आम्हाला. सो अशा पद्धतीने ही पहिली जाचकाट त्यांची कॅन्सल होईल आणि दुसरी जाचकाट अशा पद्धतीने आहे की एखाद्या वन क्षेत्रातील तो तिथलाच विद्यार्थी, तिथलीच मुलगी फक्त फॉर्म भरू शकते. ही एक जाचकाट दुसरी आहे. ह्या दोन अटी कॅन्सल करून विद्यार्थ्यांना न्याय द्यायला पाहिजे. या गोष्टी पुढे येतील, पण प्रामुख्याने दोन्ही सुद्धा पदे पडून जातील यात काही विषयच नाही. या वर्षाखेरपर्यंत दोन्ही सुद्धा पोस्ट भरल्या जातील, म्हणजे ऍड पडल्या जातील. ही जी भरतीची प्रोसेस असेल ती या वर्षाच्या एंडपर्यंत सुरुवात होईल हे मात्र नक्कीच. पण सद्यस्थितीला वनसेवक चर्चेचा मुद्दा आहे, कारण की भरपूर वर्ष झालं कोणत्याही पद्धतीने या घटकामध्ये भरती झालेली नाहीये आणि आता वन विभागाला याची खूप मोठ्या प्रमाणात गरज असल्यामुळं आणि जागा जास्त रिक्त असल्यामुळं यातले चाळीस टक्के जागा, तीस टक्के जागा आता तुम्हाला माहिती आहे हे कोणाच्या हातात असते, हे सरकारच्या हातात असते. त्यामुळं याला किती जागाला परमिशन द्यायची, बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पैकी बारा हजार भरायचे काय सहा हजार भरायचे, पन्नास टक्के भरायचे की परत त्याच्यामध्ये कमी करून तीन हजार वगैरे चार हजार भरायच्या. मग ती जर घेतली तर असं एकाच डिपार्टमेंटमध्ये दोन तीन घटकातील भरती एकाच वेळी पडत नाही, लक्षात ठेवा. ती प्रोसेस झाल्यानंतर मग ती प्रोसेस घेतात. सो अशा पद्धतीनं टप्प्याटप्प्याने हे दोन्ही सुद्धा भरती होऊन जातील, पण वनरक्षक थोडंसं नंतर जाण्याचे चान्सेस आणि वनसेवक हे लवकर येण्याचे प्रयत्न आहेत. तरी सुद्धा बाकी पेसा आणि नॉन पेसा यातल्या काही घटकाचं एवढा प्रॉब्लेम झाला की ज्याची प्रकरणं न्यायालयात प्रलंबित आहेत. सो अशा पद्धतीनं वनरक्षक सुद्धा प्रॉब्लेममध्ये येणार आणि त्याच पद्धतीनं वनसेवक सुद्धा प्रॉब्लेममध्ये येणार. तर सुद्धा सरकारला विनंती करतो की लवकर लवकर याच्यावरती जे काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करून लवकर लवकर विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न, जे की या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा दर वाढत आहे तो कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न त्यांनी करायला पाहिजे, एवढीच विनंती करतो, लक्षात ठेवायचं. सो वनसेवक आणि वनरक्षक यात गोंधळ होऊन ज्या पेपरला बातम्या दिल्यात त्या पेपरच्या बातम्यांमुळे जे विद्यार्थ्यांमध्ये दिशाभूल झाली ती दिशाभूल दूर करण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण केलेला आहे. सो बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा वनसेवकाच्या आणि जे काही रिसेंटली जागा दोन हजार पर्यंत जातील वनरक्षकाच्या, सो अशा पद्धतीने अंदाजित बोललोय दोन हजार पर्यंत. सो त्याच्यामध्ये कमी जास्तपणा शंभर टक्के होऊ शकतो. सो अशा पद्धतीनं वनसेवक आणि वनरक्षक या दोन्ही पोस्टमधला फरक पण सांगितला आणि एकंदरीत टप्प्याटप्प्याने ह्या दोन्ही ज्या पोस्ट आहेत त्या शंभर टक्के भरल्या जातील. पण सरकारला विनंती करतोय, जसं की पोलीस भरतीमध्ये कळीचे मुद्दे झालेले आहेत, वयवाढीचा विषय वयवाढीचा विषय जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत प्रॉब्लेम येणार हे मात्र नक्कीच आहे. कारण सरकारने त्यावेळी त्या मुलांना आश्वासन दिलेले होते, त्यानंतर जवळजवळ दीड ते दोन वर्ष होत आली, म्हणजे त्यावेळी त्यांची एक दोन वर्ष वाया गेलेली असतील तर प्लस एक वर्ष असे तीन तीन वर्ष मुलांची वाया गेलेली लक्षात ठेवा. आणि त्यावेळीची मुलं त्या सरकारवरती विश्वास ठेवून अजूनही प्रामुख्याने प्रॅक्टिस करत असेल दिसून येतात. त्यामुळं जेवढे प्रॉब्लेम येतील तेवढे भरती पुढे जाईल आणि मग सरकारला हेच हवं असतंय की जेवढे प्रॉब्लेम येऊन जेवढं भरती पुढे जाईल तेवढे पाच वर्ष निघून जातील, मग पुढच्या सरकारवरती डिपेंडिंग ठेवायचं. सो अशा पद्धतीनं वनसेवक आणि वनरक्षक या दोन्ही पदांचे जे की चुकीचे दिशाभूल करण्याचा प्रयत्न सोशल मीडिया किंवा पेपरमधून झालेले होते ते कातरणं सुद्धा तुमच्यासोबत शेअर करतो टेलिग्रामवरती की नेमका काय विषय झालाय आणि पोस्ट कोणत्या होत्या आणि कोणत्या पदाला तुम्ही काय जोडले हे तुम्हालाच कळायला नाहीये. म्हणजे त्या सोशल मीडिया असेल किंवा न्यूज पेपरवाले जे असेल त्यांच्यासाठी सांगतोय हा विषय. तर तुम्ही दिशाभूल करून घेऊ नका. त्याच्यावरती वेगवेगळे जी आर यायला सुरू झालेले आहेत, जसं की अमरावती वन क्षेत्रातील जो काही जी आर आला आहे जो थोडक्यात तुम्हाला मी सांगितलेला आहे, तरी सुद्धा रिक्त जागेचा अहवाल मागवलेला आहे. त्यामुळे एकंदरीत जोपर्यंत सर्व वन विभागातील किंवा वन क्षेत्रातील सॉरी वन क्षेत्रातील जो पण अहवाल येत नाही तोपर्यंत हे सगळं आहे असं राहणार आहे. फक्त एक तात्पुरता दिलासा सगळेजण देत राहतील, पण हे सगळं त्या सगळ्या सरकारच्या हातात आहे. जोपर्यंत ते सांगत नाही तोपर्यंत भरती पडणार नाही हे मात्र नक्कीच आहे. सो आत्ताच्या घडीला तर दोन्ही सुद्धा पोस्ट भरल्या जातील, पण थोडंसं मागं पुढं होणार, पण ही भरती शंभर टक्के पडणार हे मात्र नक्कीच आहे. सो अशा पद्धतीने पोलीस भरती असू दे किंवा वन विभागातील भरती असू दे किंवा राज्य उत्पादन शुल्क असू दे किंवा जिथं फिजिकल आहे किंवा डिफेन्स आहे, मग सेंट्रल असेल किंवा स्टेट असेल, तिथं गायडन्स करण्याचा प्रयत्न प्रामुख्याने आपला चॅनल तुमच्यापर्यंत करतोय. सो ज्यांना ज्यांना माहिती आवडली असेल त्यांना विनंती करतोय की पुढचा व्हिडिओ हा वन रक्षकसाठी काय पदवी आहे किंवा काय पात्रता आहे, त्याचं पेमेंट काय आहे, फिजिकल एज्यु फिजिकल काय लागणार आहे किंवा फिजिकल स्टँडर्ड काय असतील आणि त्याच पद्धतीनं मेडिकल असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी कशा पद्धतीनं असेल इन डिटेल्समध्ये व्हिडिओ होईल. आणि त्याच पद्धतीनं वन सेवकसाठी सुद्धा कशा पद्धतीनं आहे, ती वर्ग कितव्यातले आहे आणि त्याच पद्धतीने त्याचे एज्युकेशन क्वालिफिकेशन, त्याचं पेमेंट असेल किंवा त्याचं सगळं डिटेल्स या दोन्हीवरती व्हिडिओ येणार आहेत. सो या व्हिडिओसाठी पहिला तुम्हाला जर पाहायला पाहायचं असेल अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तर तुम्हाला पहिला हा चॅनल सबस्क्राईब करावा लागेल आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जिथं तुम्हाला दाखवून देतो मी की काय चुकीचं सांगितलेलं होतं या सोशल मीडियाने किंवा न्यूजपेपरवाल्याने. सो अशा पद्धतीने पोलीस भरती असू दे किंवा सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये देण्याचा प्रयत्न आपला चॅनल करतोय. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, माहिती आवडली असेल तर पहिला आपल्या या चॅनलला किंवा ह्या व्हिडिओला पण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला पुरवली जाते.
सो लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. सो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण एज्युकेशन पात्रता क्वालिफिकेशन पासून ते पेमेंटपर्यंत, वर्दीपासून ते सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या जाणार आहेत दोन्ही पदाच्या, वनरक्षक वनसेवकच्या, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने नवीन पोलीस भरतीसाठी सुद्धा सगळी इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीनं बाकी सगळे जे काही इन्फॉर्मेशन असेल ते लवकर लवकर येणार आहे. म्हणजे दोन हजार बावीसची पोलीस भरती असेल, बावीस तेवीसची, दोन हजार एकवीसची असेल, मेडिकल बाकी आहे, मेडिकल कधी होणार आहे, पुणे कारागृहचं पुढची लिस्ट कधी लागणार आहे किंवा जॉईनिंग कधी भेटेल, किंवा सगळ्या गोष्टी या स्टेप बाय स्टेप या दोन दिवसामध्ये तुमच्यापर्यंत पोहोच करायचा प्रयत्न आपण करणार आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं संपतोय. तोपर्यंत धन्यवाद.